नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण iyatta sahavi Marathi विषयाची आठवी कविता माय स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवितेतील कष्टकरी आईची अवस्था कशी आहे? उत्तर आहे, चुलीसाठी लाकडे गोळा करण्यासाठी आई रानात जायची. तिच्या पायात साध्या चपलाही नसायच्या. रानभर अनवाणी कष्ट करीत वन वन फिरायची. विंचू चावी किंवा काटे कुठे टोचतील याची आईला पर्वा नसायची. अशी कवितेतील कष्टकरी आईची अवस्था असायची. आ. कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याच्यासाठी काय करत असे? उत्तर, कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याला उसने पासने आणून खायला घालते. त्यांच्यासाठी नाना प्रकारचे पदार्थ आणून कवीला खाऊ घालत असे. ई. कवीच्या आईचे डोळे का भरून येतात? उत्तर, कवीचे शिक्षणात बस झाले असे कवीचे वडील आईला सांगतात. त्याने शेतावर काम करावे अशी त्यांची इच्छा असते. आईला मात्र मुलाला खूप शिकवायचे असते. त्यामुळे आईला वडिलांचे बोलणे आवडत नाही, म्हणून तिचे डोळे भरून येतात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई. आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला का वाटते? उत्तर, कवीने खूप शिकावे असे आईला वाटते. त्यासाठी ती अपार कष्ट करते. वडिलांना विरोध करते. सुनमुख पाहण्यासाठी ती अधीर आहे. म्हणून मुलावर प्रचंड प्रेम करणाऱ्या अशा या प्रेमळ आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला वाटते. उ. आईसाठी कवीला काय करावे ते वाटते? उत्तर, अपार कष्ट करणाऱ्या आईची ओटी सुखाने भरावी असे कवीला वाटते. त्या माऊलीच्या चरणाशी सुखाच्या राशी ओताव्यात. तिला सुखी समाधानही जीवन द्यावे. अशा या आईच्या पायाशी नम्र होऊन तिला वंदन करावे असे कवीला वाटते. प्रश्न क्रमांक दोन, कोण कोणास व का म्हणाले? अ. करू नको घाई म्हणे पोटभर खाय. उत्तर, असे कवीची आई कवीला म्हणायची. तिकडे दूर त्या खाण्याची आबळ होत असेल म्हणून आई त्याला असे म्हणत. आ. बस झालं शिक्षण याचं घेऊ दे हाती रुमण. उत्तर, असे कवीचे वडील कवीच्या आईला म्हणाले. मुलाचे शिक्षण न घेता शेती करावी व आपल्याला हातभार लावावा असे वडिलांचे म्हणणे होते, म्हणून ते असे म्हणाले. ई. या डोळ्यानं पाहीन रे मी दुधावरची साय. उत्तर, असे आई कवीला म्हणाली. आपल्या मुलाचे लग्न करून संसार फुलवावा आणि दुधावरच्या साईसारखी नातवंडे डोळ्यादेखत बागडावी अशी आईची इच्छा आहे, म्हणून ती असे म्हणाली.
ई. अन ठेवावे माय घट्ट धरून तुहे पाय. उत्तर, असे कवी आईला म्हणाले. अपार कष्ट करणाऱ्या आईविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कवी असे म्हणाले. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक तीन, कविता वाचताना तुम्हाला कोणकोणते प्रसंग अस्वस्थ करतात ते लिहा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला येथे कोणते प्रसंग अस्वस्थ करतात ते तुम्ही लिहू शकता. मी उदाहरण म्हणून तुम्हाला येथे दोन उदाहरणे दिलेली आहेत. काट्याकुट्यांची किंवा विंचवाच्या दंशाची पर्वा न करता आई रानावनात लाकडासाठी हिंडते. दोन, मुलाच्या वडिलांना विरोध करताना तिच्या डोळ्यातल्या अश्रूंना कवीला तापी व पूर्णा नदीचे पाणी दिसते. हे सारे प्रसंग अस्वस्थ करणारे आहेत. प्रश्न क्रमांक चार, या कवितेचे स्वतःच्या शब्दात रूपांतर करून कथा लिहा. तुमच्या कथेला योग्य शीर्षक द्या. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे कथेला शीर्षक दिलेले आहे, आई तुझ्या पोटी मी पुन्हा जन्म घ्यावा. तुम्हाला हवे ते शीर्षक तुम्ही येथे देऊ शकता. मी तुम्हाला संपूर्ण कवितेचे रूपांतर आपल्या शब्दात व्यवस्थितरित्या लिहून दिलेले आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक पाच, माझी आई या विषयावर दहा ते पंधरा ओळी लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला काही ओळी लिहून दिलेल्या आहेत. खेळूया शब्दांशी. अ. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. माय आई, डोया डोळा, इंचू विंचू, वाहन चपला. आ. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. घाई सावकाश, अनेकदा एकदम, सुख दुःख, पोटभर उपाशी. खालील वाक्यातील सर्वनामांना अधोरेखित करा. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे सहाही वाक्यातील सर्वनामांना अधोरेखितरित्या करून दिलेले आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनामे लिहा. मी येथे विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण पाचही वाक्यांची सर्वनामे तुम्हाला व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहे. चला तर मग पुढील प्रश्न पाहूया. खाली दिलेल्या सर्वनामांचा उपयोग करून वाक्य लिहा. येथे तुम्हाला संपूर्ण सर्वनामे वापरून मी वाक्य व्यवस्थितरित्या लिहून दिलेले आहेत. खालील दिलेल्या सर्वनामांचा उपयोग करून वाक्य लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण सर्वनामांचा उपयोग करून वाक्य लिहून दिलेले आहेत. अशाच रीतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.